डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. तर आज ब्लू टायगर सामाजिक संघटनेच्या वतीनं महिलाच्या संरक्षणासाठी महिला बचाव रॅलीचं आयोजन आपण इथं आपल्या मुंबई प्रदेश अध्यक्ष त्या आपल्या संगीताताई शिंदे यांच्या नेतृत्वात केलेलं आहे. तर सर्वप्रथम अशा महिलांनी पुढे यायला पाहिजे. जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो तिथे तिथं महिलांनी पुढे येऊन महिलांनी जनजागृती केली पाहिजे. आणि ही जनजागृती कशा प्रकारची असायला पाहिजे हे विविध विविध प्रकार आहेत. एक रॅली काढणं, मोर्चा काढणं, आंदोलन करणं. तर आमच्या ताईनं आज खरंच आमच्या ताईचं खूप एक उत्साहपूर्वक इथं काम केलेलं आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज या ठिकाणी ब्लू टायगर सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र नगर चिता कॅम्प मानपूर या ठिकाणी ब्लू टायगर सामाजिक संघटनेचे मुंबई प्रदेशचे महिला अध्यक्ष संगीताताई यांच्या नेतृत्वामध्ये आज महिला रक्षणासाठी महिला बचाव मोर्चा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मोर्चाचे उद्दिष्ट असं आहे की अखंड भारतामध्ये व अखंड महाराष्ट्रामध्ये आज एकदम बिकट परिस्थिती आहे. आपल्या माता भगिनी सुरक्षित नाही आहेत, तर त्या माता भगिनींना सुरक्षित करण्यासाठी आपण जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. हा जनसैलाब जमलेला आहे. एवढंच मी बोलील की आपली बहीण, आपली आई ही सुरक्षित कशी राहील ही आपण जबाबदारी घ्यायची आहे. प्रशासन आता आपल्या सोबतच आहे, पण आपली आपली अस्मिता, आपला भारत, आपली महिला, आपली नारी ही कशी सुरक्षित राहील याने आपण काळजी घेणं गरजेचं आहे. थोड्याच वेळात ब्लू टायगर सामाजिक संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष बाळराजे शेळके साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. ते आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील. तसेच ब्लू टायगर संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष नायडूजी, रोहित नायडूजी यातून दोन शब्द बोलतील असं मी त्यांना विनंती करतो.
गुनेगार को सजा फांसी देने से कुछ नहीं होएगा, ऐसा भयंकर से भयंकर सजा देना चाहिए ताकि वो जो भी दूसरा जन करता है वो ऐसा डरना चाहिए दूसरा करने से पहले। तो आप लोग ये जो सोचते हैं कि भाई हमारे जो महिला सुरक्षित, देखो सुरक्षित तो घर पे भी नहीं है, क्योंकि क्या है बहुत से जगह घर पे भी देखो अभी एक केस हुआ है जो चाचा ने कुछ भतीजे को किया है, समझे, तो ऐसे घर पे भी सुरक्षित नहीं है। अभी लोग क्या करें, लेकिन अभी इसमें शासन प्रशासन का कुछ भी गलती नहीं है, क्योंकि अपने बच्चे अपने घर पे कुछ सुरक्षित नहीं है। तो इसके लिए हम चाहते हैं कि भाई जो भी महिला है अपने घर पे है, जो लोग अपने अपने बच्चों को जरा ध्यान देना चाहिए, क्योंकि अभी अपन क्या बोल के किसको क्या बोल नहीं सकते। माँ बाप भी देखो, माँ भी क्या है, बाजार जाना पड़ता है, बच्चों को स्कूल जाना पड़ता है। अब इसके लिए बहुत परिस्थिति इतना खराब हो चुका है कि अभी क्या है, अपन को खुद को समझना पड़ेगा। लेकिन ये लोग इतने भयंकर, इतना बेकार ये कर रहे हैं कि खुद को होश नहीं है, ये समझ में नहीं आ रहा इतना देश क्यों बिगड़ते जा रहा अपना। तो हम तो ये चाहते हैं कि शासन को कुछ ना कुछ कदम उठाना ही पड़ेगा ऐसे परिस्थिति रोकने के लिए। तो हम ब्लू टायगर के तरफ से आप लोग शासन और प्रशासन को जरा ये ध्यान देने के लिए हम लोग हाँ, और अभी मेरे पास महाराष्ट्र उपाध्यक्ष लहू बोरकर।
महिलांचा एक आक्रोश आहे. आम्ही इथे गव्हर्मेंटला किंवा कोणालाही सांगू इच्छित नाही, पण महिलांनी, ज्या महिलांच्या घरात पुरुष नाही आहेत त्या महिलांनी कुठं जायचं, त्या कामाला निघतील, त्यांच्या लहान मुली ज्या घरात आहेत त्यांनी कुठं जायचं, त्यांनी शिक्षण वगैरे घ्यायचं किंवा नाही घ्यायचं, हा आमचा जनसामान्यांचा जो प्रश्न आहे त्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि आम्ही हे सांगत आहोत की इथल्या पोलीस यंत्रणेला म्हणा किंवा इथल्या पब्लिकला, फक्त पोलिसांचंच कार्य नाही आहे की प्रत्येक घरातल्या प्रत्येक महिलांचं हे काम आहे की आपल्या मुलगी कशी सुरक्षित राहील आणि तिला कसं धीट बनवता येईल ह्याचं प्रशिक्षण दिलंच गेलं पाहिजे. आणि हे जे घडतंय त्याच्या विरोधात आपण आवाज उठवलाच पाहिजे. कोणीही दिसला नराधम, कोणत्याही मुलीवर अत्याचार असला की आपली मुलगी नाही म्हणून गप न बसता तिथेच त्या महिलाने सुरू केलं पाहिजे मारहाण ते, आणि चार चौघी मिळून तिथंच न्याय केला पाहिजे. अशी यंत्रणा सुरू करा की हे अशी घटना घडणार नाही. आज लहान लहान पोरींवर अत्याचार होत आहेत, लहान लहान पोरींनी शाळेत जावं का नाही जावं, आई वडिलांनी कुठपर्यंत लक्ष घालावं त्यांच्यावर, यासाठी हा मोर्चा इथे ठेवण्यात आलेला आहे. आम्ही हे सांगू इच्छितो की हे आम्ही याच्या विरोधात आहोत. हा आमचा आक्रोश आहे की मुलांना हे असं घडता कामा नये म्हणून कुठेही न्याय.